मुदाळ येथे कारच्या धडकेत झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू. भुदरगड तालुक्यातील मुदाळ येथे एका कारने महिलेस धडक दिल्याने झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला. लक्ष्मी बाबुराव पाटील, वय वर्ष 64, राहणार मुदाळ, तालुका भुदरगड असे या मयत महिलेचे नाव आहे. कार चालकाविरोधात भुदरगड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत भुदरगड पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत लक्ष्मी बाबुराव पाटील या मुदाळ येथे महिंद्रा कंपनीच्या शोरूमच्या समोर रस्त्याच्या पांढऱ्या पट्ट्याच्या बाहेरच्या बाजूला उभ्या असताना गारगोटीकडून कोल्हापूरकडे जाणाऱ्या रेनॉल्ट कंपनीची क्विड कार क्रमांक MH 09 GM 4556ने चुकीच्या बाजूने भरधाव जाऊन महिलेस जोरात धडक दिली व 30-40 फूट फरफटत नेले. त्यात मयत पाटील यांच्या डोक्याला व पायाला लागून त्या गंभीर जखमी झाल्या. शिवाय ही कार न थांबता तशीच निघून गेली. पाटील या गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, पण त्यांचा मृत्यू झाला. या मृत्यूस कारणीभूत झाल्याबद्दल कार चालक भूषण शहाजी वारके, वय वर्ष 20, राहणार गारगोटी यांच्या विरोधात भुदरगड पोलिसात गुन्हा आज दाखल झाला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील अधिक तपास करत आहेत. सहयाद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.